नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आज आपण सोयाबीनमध्ये औषध मारत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण आज सोयाबीनमध्ये औषध मारत असताना एक घोणस जातीचा साप आढळला होता. पण शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आता इथून पुढं सोयाबीनमध्ये थंड काही ठिकाणी गरमट असतं, तर त्याच्यामुळे ही सापाचे प्रमाण आपल्या सोयाबीनमध्ये आढळतात. त्याच्यामुळं फवारणी करत असताना तुम्ही गमबूट हा मोठ्या साईजचा हा पायात घालायचा किंवा छोट्या साईजचा असेल तर चालेल, पण शक्यतो पायात बूट घालत असताना पायात बूट घालूनच औषध मारावे.
इथं पिल्लू आहे, पिल्लू आहे सरपाचं. पाय पडायला होता पण गपकन मी खाली पाहिलं.
तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारचा हा साप आहे.
मारता का?
तर साप छोटा असो की मोठा असो, शेवटला साप विषारी असतो. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच आपण तुम्हाला माहिती देणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने फवारणी करताना स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे.
इथं सरपणीतला पिल्लू आहे, पिल्लू आहे सरपाचं.
धन्यवाद.
पाय पडायला होता पण गपकन मी खाली पाहिलं. मारता का?
असं नसं फुटत आहे. जात लई बेकार ही. तुम्ही नाही नाही नाही, तुम्ही सापात जात.
सोयाबीनमधली जात म्हणते त्याला.